मंडळींनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगचा विषय आहे भात झोडणी आणि कापणी. तर आमच्या शेतात भात कापणी चालू आहे. पावसान धुमाकूळ घालून सगळे वाट लावलं ना शेताची, सगळे रुजून वगैरे इलेत, पण जा हा शिल्लक चांगला आता कापला आणि झोडता. तर मंडळींनो, विषय असा, मी खास करून भात कापणीसाठी बॉसकडे दोन दिवसाची सुट्टी मागून घरी इले होते, म्हणजेच माझ्या कोकणातल्या गावात. मंडळींनो, तुमका एक सांगू काय, मी कायम कधी ना कधी महिन्यात गावी येत असते. त्याच्यामुळे माका लोक म्हणतात तू सारखा सारखा गावी कशाक येतं, तुका कंटाळा येत नाही काय, आणि तुमका सुट्टी कोण देता आधी. तर मंडळींनो, रागान नाही, मनापासून सांगते, आवड आणि ओढ असली ना तर सवड पण नक्कीच मिळतात आणि गावाक जाऊक सुट्टी पण मिळतात. आणि त्याच्यात गावाकडेच लहानाची मोठी झालेल्या पोरांचो विषयच वेगळा, त्यांका गावची एक वेगळीच ओढ असता. गावाकडे जॉब नसल्यामुळे कामानिमित्तानं त्यांका शहरात राहू लागता. पण गावाकडे काही सण असले, कार्यक्रम असतात, उत्सव असतील किंवा शेतीची कामं असली ना की त्यांचो जीव असो वळवळताच गावाकडे येऊसाठी. तसाच काय माझा होता, मी पण त्याच ओढीने गावाकडे येत असते.
आणि मम्मी पप्पांका शेतीच्या कामांमध्ये थोडंफार हातभार लावत असते. आणखीन असेच नवनवीन कोकणाबद्दलचे व्हिडिओज आणि शेतीबद्दलची माहिती तुमका ह्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करत असते. तर तुम्ही असंच मला साथ देत राहा.
असो, आजचा कीर्तन पुरे झाला, या विषयावर आपण परत बोलूयात. तर मी घरी इलय, पोचलंय आणि पहिलं पाऊल शेतात टाकले आणि शेतात बघितल्यावर ना माझा काळीज एकदम सारं झाला हो, कारण सगळा शेत असा आडवा पडला होता आणि सगळं गोटून गोटून रुजून इलो होतो. मग आधी म्हटलं घरी जाऊया, फ्रेश होऊया. तर घरी गेले, घरी गेल्या जेवण बिवण झाल्यावर तर झाल्यानंतर परत सड्यावर इले मम्मीसोबत. आणि हाई मोना पण हा बघा. तर इल्यावरती आम्ही लगेच भात कापूक लागला. अर्धा अगोदर त्यांनी कापला नाही होता आणि बऱ्यापैकी अजून भरपूरसा कापूचा होता.
मोन्या ओय
तर मी पण इले आणि थोडेसे व्हिडिओ वगैरे काढले भाताचे कापलेले, वरंडात बघा कवळे करून ठेवलेले.
ओ मोन्या,
त्याच्यानंतर मग मी पण वनवूक लागले. शेवटी मी शेतकऱ्याचा चेडू कंबार कसले आणि कोयती हातात घेतले आणि सटासट आवे कापूक लागले, कारण या पावसाचा काय भरोसा नव्हतो.
वालगडी काढू
अगोदरच धुमाकूळ घालून ठेवला होतो. स्टार्टिंगला तर लावणी लावच्या टायमाक पण तीच गत, सगळ्यांची पेरणी व्हायच्या आधी भाव पाऊस इलो, त्याच्यामुळे चिखलातच सगळ्यांनी पेरला नाही होता. आणि आता ह्या कापणीच्या वेळी पण हे ना वाट लावणार होती. कापणीच्या वेळी इलो आणि सगळा भात जा उभा होता आता आडवा केला आणि सगळं गोटून गोटून रुजून इलो होतो. आमच्या शेताची तर बिकट अवस्था झाली होती. ह्याच्या आधी कधी असा आम्ही बघितलाच नव्हता, तर ह्या वर्षी घडला होता.
माका म्हणते पुण्या
निसर्गाचा चक्र असा पलटला ना तर येणाऱ्या पुढच्या वर्षात काय घडत ना तर काही सांगूच शकत नाही. गाडीने एवढा दमून येला, पण मी काय झोपले नाही, कारण माका ना भात कापूक लय आवडता आणि मुळात माका शेतीची खूप आवड आ. शेवटी मी ॲग्रिकल्चरचा स्टुडंट आहे, त्याच्यामुळे शेतीची ओढ आणि आवड ही असणारच. तर हे बघा, पटापटा मी आवे कापत होते आणि त्यात भात कापणी म्हणजे सांगूकच नको.
येवा भात कापू का, माणसांची गरज आहे बघा, आम्ही दोघांच आहोत आणि मम्मी व्हिडिओ काढता, त्याच्यामुळे कापूच पण गरज आहे आणि व्हिडिओ काढायची पण गरज आहे.
तर माझी बडबड ऐकलाच असाल तर जमला तर येवा शेतात आमच्या, एकदा व्हिजिट करा, मदत करू केलास तरी पण चालत. तर हे बघा कसं सगळा शेत आमचा आडवा झालेला पावसान, पूर्ण दिसता बघा पिवळा सोना आमचा. आणि ह्या आमचा मोना, तर आमच्या शेतात कायम असता कधी ना कधी काम करू का, आणि आमच्या घराशेजारीच राहता. भात कापून झाल्यावरती म्हटलं थोडासा लावून घेऊया भात मशीन का. तर ही आम्ही यंदा नवीन मशीन घेतला भात जोडणीची, जी पॅन्डल मारून चालता आणि वरती अशी गोल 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 राऊंड फिरल्यावरती आम्ही थंय केसरा पुढे नेताव आणि मग ती अशी झुटून चांगली येते पूर्ण. तर हे बघ कसरुंडे पण होते यंदा ना, भातात मरणाचं कसरुंड होतो, हात घालशील ते कसरुंड होतो, त्याच्यामुळे सगळी वाट लागली होती हाताची, खाज उठले होते आणि काय सांगू तुमका. आणि हे भात पण बघा सगळा रुजलेला कोंब इलेलं दिसतं सगळ्यात भातातच. हे बघा कसरुंड पण. आणि मग नंतर मग म्हटलं पप्पांचं पाय दुखूक लागलो पांढरा मारून मारून, म्हटलं आपण जरा मारून बघूया जमता काय आपल्या का. तर पप्पा दाखवत होते कसं पांढरा मारूचा आणि आणि कसा झोडूचा. जर स्टार्टिंग माका जमत नव्हता दोन्ही ॲट अ टाईम करू पॅन्डल आणि झोडू का, तर नंतर सराव करून करून जमूक लागला, मग पटापटा मग लागले झोडू का चांगला. दरवर्षी आम्ही असे कवळे करून दगडावरती असे आपटून भात झोडत होतो. यंदा जरा टेक्नॉलॉजीचा वापर केला लवकर होऊसाठी. जसं जग सुधारता तसं शेतकरी राजा पण टेक्नॉलॉजी वापरून सुधारता, टेक्नॉलॉजी अडॉप्ट करता. तर तसं आम्ही पण केलं आमच्या शेतात. आणि ह्या जरा बरा पडत होता, सोयीस्कर पडत होता, टाईम पण वाचत होता आणि काम पण पटपट होत होता. तर अशापैकी दोन तीन वरडा झोडल्या सर आरामात. नंतर मग माझं लागलो पाय दुखू, कारण सवय नाही ना हो कायमचा. मग पप्पांनी घेतला आणि मग त्यांनी झोडूक लागले.
तर मंडळींनो अशा प्रकारे चार वरंडा जोडून मी धार मारलेली होती आणि परत दुपारी भात कापूक जायचा होता, पण त्याच्या आधी माझ्या हाताक मरणाचे कसरुंडे लागले होते. हे बघा असा लाल झाला बघा आता. तर मम्मी म्हणू लागली मर मलबार कोंबडा तू घरी जा आणि शर्ट घालून ये पहिला भावाचा. तर म्हटलं ठीक आहे. आणि म्हणू लागली जाता जाता चार कापलेली आहे ती जा घालून पाडकांक घालून ये गोट्यात. मग मी घेतलंय चार, पेंडी बांधलेली होती आणि तसाच मग घरच्या दिशेने निघाले. तर घरी जाताना घाटी लागता, तर नीट आधी पेंडी बांधून वगैरे बघितले हा की नाही नीट, तर ती घेतले बांधलेली घट्ट होती आणि मग जाऊन निघाले. तर भावाचा शर्ट आणूचा होता आणि चार वाडकांक चार घालायची होती. तर मंडळींनी हो बघा असं हिरवगार निसर्गरम्य परिसर आहे आमच्या घराच्या बाजूचो. ह्यो आमच्या कुंपाऊंडातनच रस्तो जाता, घाटी आहे. तर घरी पोचलंय आणि तडक गेले भावाच्या कपाटाच्या दिशेने. मग त्याची सगळी शर्टा उपसले, काहीचा हा खराब आता बघितलंय, जुना या काढला त्याच्यातला. आणि बघा भावाक नच विचारता त्याच्या कपाटाक हात लावले होते, कारण तो हा मुंबईक आणि कपडे आहेत गावाका. तर व्हिडिओ बघितल्यावर माका गाळे घालूक नको तर मिळवले. तर असं झडकवून मस्त घालून घेतलंय आणि हय कसरून ते लागले दाखवत होते, माका सवय पडलेली आहे. बघा बघा मग किती लागला. <laughs> तर हा घालून झाल्यावरती चार घालूक पाडकांच्या दिशेने निघाले. तर अर्धीच घेतले होते आणि ती खाली घाटी चढोक उतरोक लागता, कारण गोटो खाली आहे घराच्या. तर गोट्याच्या दिशेने निघाले आणि ही पाडकं बघतात, वाटच बघत होती बिचारी कधी हानते त्यांका चारो आणि खाऊक घालते.
ओय चिमड्या, ओय हेंगरिया, हं उठा उठा.
तर त्यांका आजार झालेलो होतो, आजारी होती ती, लंपी ह्यो त्यांका रोग झालेलो होतो, व्हायरसमुळे होता लंपी. सगळीकडे व्हायरल आहे सध्या गोरवांमध्ये आणि त्याचं कंट्रोल होत नाही. पाडकं दगावतात पण गोरवा पण दगावतात, कारण व्हायरल डिसीज हा. सो त्यांका चारो घातल्यावरती खाऊक लागली, भाती आणि खातच नव्हती. तर बघा तर मंडळींनी चारो घालून झाल्यावरती त्यांका थोडासा अंजारले, गोंजारले, खांजवले जरा, त्यांका त्यांका थोडा बरा वाटता. त्यांचे लाड केले थोडेसे आणि माका पण बरा वाटला त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करून. कारण जेव्हा मी गावी असायचे ना, लहान असायचे, तेव्हा जास्त करून पाडकांसोबतच टाईम स्पेंड करायचं आहे, मग बरा वाटायचं.
संध्याकाळी येते.
मग त्यांका टाटा केलं आहे चार घालून झाल्यानंतर आणि मग सड्याच्या दिशेने निघाले. तर ही बघा आमची अशी घाटी आहे, एवढी जवळजवळ शंभर एक पायरी असतील, तर तेवढे पायरे चढून माका वरती जायचा होता. तर आम्ही हे रोजच चढत असतो आणि उतरत असतो पायरे. आणि जाता जाता तुमका माझो घरासमोरचो निसर्ग दाखवते बघा, घाटीच्या लगत तर अशी फुला फुललेली होती आणि ती पलीकडे बघा ती विजयदुर्गची खाडी आहे पूर्ण दिसता.
आणि ह्यो असं घनदाट जंगल आहे, आंब्याची बागेत माडत सगळ्याचा कलमा बिलमा काजी. तर ॲक्च्युली ह्या गवत नाही तर ही एक औषधी वनस्पती आहे जी जंगली वनस्पतीमध्ये मोडता. हिका आमच्याकडे वसाडी म्हणतात आणि ह्या काड्यात वगैरे वापरतात किंवा जर जखम झाली असत, तुमका लागला असत तर त्याच्यावर पालो चोळून जर लावला तरी बरी होता. तर तुमच्याकडे का काय म्हणतात ना मला कमेंट करून सांगा. तर नंतर सड्यावर इल्या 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 मग मम्मी म्हणू लागली, बाई आता चाय ठेवली असता सगळ्यांकाच. मग चाय ठेवूसाठी मी चायपात आणून गेले. दूध होता आणलेला पण माझ्या अंगातले खास माका फुटी चाय खाऊचं मन झाला. मम्मी सांगत होती दुधाची बनव दुधाची बनव, पण नाही, मी माझीच मनमानी केलं आहे आणि फुटी चाय म्हणजेच काळो काढो बनवलं आहे. आणि चायपात टाकल्यावर ना फुटी चाय एकदम भारी लागतात, टेस्टी लागतात आणि अजून अजून पिऊसारखी वाटतं. तर हे बघा मस्तपैकी चाय बनवून घेतलं आहे, कडक गरमागरम कोरी फुटी चाय. तर आतमध्ये चाय कडत होती आणि बाहेर मम्मी वरडा बांधत होती. तर हे सगळे कवळे करून ठेवला होता आम्ही. पावसाचं ढगाळ वातावरण दिसत होतं म्हणून पटपट कवळे केला आणि मम्मी मग वरडा बांधून घेत होती. तर कशी बांधतात ती बघा नीट. आणि वरडा बांधून झाल्यावरती माझी चाय कडून झालेली, मग मी घेऊन इले चाय. आणि चायबरोबर काय तर फरसाण, तर फेमस आपला ठरलेला असतं चाय आणि फरसाण. तर सगळ्यांका फरसाण दिलं आहे, चाय दिलं आहे आणि सगळे मग गजाली मारत मारत चाय आणि फरसाण खाऊक लागली. तसं मी पण खाऊक लागले. हे बघा अशी मस्त पंगत रंगली होती. आणि शेतात ना चाय फरसाण खाऊची मज्जाच वेगळी असते. एकदा अनुभव घेऊन बघ, म्हणजे जेवण करूची पण मजा, सगळा सगळाच भारी असतं शेतातला. तर हे मस्तपैकी फरसाणान जीव दिला आणि चाय. आणि तेवसर मग हे नरो पण इलो बघा. आणि मग नऱ्याची आणि मोन्याची लागली जुगलबंदी, ती बघा कशी.
लावून जरा. मस्त आहे.
तर ह्यांचा सगळ्यांचा गजाल्यांचा कालन रंगून झाल्यानंतर आम्ही मग हिला कवळे करू का, जा भात कापून सुकत ठेवला होता साधारण सुकात म्हटला तर कवळे करूक लागला मोठा मोठा. मी मम्मी आणि मोना पण होता. आणि ह्यो व्हिडिओ ना खास करून तुमका सांगते, मोन्यान शूट केलेलो बघा, किती भारी शूट केला ना. प्रोफेशनल व्हिडिओग्राफर पण झग मार त्याच्या सामने. तर एवढं मस्तपैकी सगळ्यांका असं कवर केलं ना बघा ते ना, इतका हुशार आमचा मोना सगळ्याच बाबतीत. तर हे मम्मी असे मस्त आवळून घेता वरंडात.
हा बाय बाय आ आ हा हा हा.
तर तर मोना आमका डायरेक्शन देत होता आणि सांगत होता बरोबर दिसतंच तुम्ही दोघा पण. त्याच्यानंतर मग आम्ही लागलो वरंडा नेमका. पहिला वरांड मी घेतले डोक्यावरती. इले इले माझा चांगलं पिटिओ काढला नव्हतो ह्यांनी. जवळजवळ चार पाच चार पाच किती दहा एक तरी वरंडा चढला असेल टाकल्यावरती आणि तेवढी मी नेऊन टाकले होते खळ्यात पुढच्या. म्हणजे आमचं वरती घर आहे आणि त्या खळ्याका पत्रे घातलेले आहेत म्हणून आम्ही थंयच वरंडा ठेवला होता. पाऊस जरी इलो तरी वरंडा भिजवची नाही. तर हे वरंडा घेऊन पण माझे नखरे चालू होते बघा, किती अंगात मस्ती आहे ना ती बघा.
केव्हा माणसांची गरज आहे आमका सध्या.
तर हे घेऊन जरा असं फिरले, ठुमाकले, नाचले आणि मग वरंडा टाकून लागले.
इथे टाकू ना किंवा टाकू मध्ये टाकू इथे.
हा, टाक वरती. हा.
पप्पा आणि मम्मी पण लागली मग वरंडा टाकू का. एक एक करून सगळी वरंडा नेऊन टाकला खळात फटाफटा. तर मंडळी तुमका एक खरं सांगू काय, माका ना अगोदर इतकीशी शेतीबद्दल ओढ आणि आवड नव्हती. जातीचा आळशी होते मी. ह्याच्यावर मला घरात ना शिव्या पण पडायचे, पप्पांचं सारखं मार खायचे. माझी बिचारी दोन भावंडं शेतात मरत असायची आणि मी आपला घरी बाकीची कामं करीत. तर जसं मोठं झालं तसं मला जबाबदारीची जाणीव झाली आणि त्याच्यात मी डिग्री केली ॲग्रिकल्चरमध्ये, त्याच्यामुळे अजून माझी ओढ वाढली शेतीबद्दल. आणि शहरात गेल्यावरती कळला की खराच सुख ह्या गावात शेती करण्यात, कारण किती पण तुम्ही कॉर्पोरेटचे जॉब करा काय करा, डोक्याची भजी होता आणि शेतात गेल्यावर तो सगळं सीन असा तो निघून जाता. तर म्हणून मी शेतीकडे जास्त करून ओढले आणि माझी आवड निर्माण झाली.
तर मंडळीनो अशा प्रकारे गमती जमती करीत आमची सगळी वरंडा खळ्यात आणून झालेली होती.
भाजी करून ठेवली.
मग ज्या भात जोडलेला होता ना त्या पाला टाकून घेतला सगळा भात, कारण संध्याकाळ झालेली, घरी जाऊ का निघोचा होता म्हणून पटापटा भात पाला टाकला आणि घरात आतमध्ये नेऊन ठेवला आणि वरंडा तशीच बाहेर ठेवला. मग संध्याकाळ झाली, मग बाप मम्मी आणि पप्पा म्हणू लागले आम्ही राहिलेला थोडा भात सोडता अजून थोडा वेळ, तू घरी जा आणि घरची सगळी कामं आटप. म्हणजे आणि काय मग ह्यांनी माका घरी हाकलल्यानी लवकर लवकर जा बाय आणि पटपट सगळी कामं करून ठेव आम्ही येऊच्या आधी. तर नेहमीचा कंत्राट म्हणजेच काय जेवण बनवूचा आणि दूध काढूचा होता गायचा आणि कोंबड्यांका ढाकून ठेवचा होता. तर घरी इले सगळ्यात पहिल्या चमू हिला काय बघितले, चमू म्हणजे आमची ही गाय आणि त्याचा वासरू आहे का, तर चमू हिला होता पटकन बांधून घेतलंय आणि त्याचा त्याचा मग दूध काढू लागले पहिला आधी. पटपट काढून घेऊया दूध. आणि खूप दिवसांनं दूध काढू गेल्यामुळे माका ओळखत नव्हता, तर लाथी घालत होता तरी पण काढले थोडासा. आणि ह्या दूध काय आमका नव्हता पियोक वापरणार होता, तर ह्या आम्ही दूध भरवत होतो एका आमच्या दुसऱ्या वासराका, एका गाय दूध देत नाही आणि भटियाखाली घेत नाही, त्याच्यामुळे ह्या दूध काढून आम्ही तेका भरत असतो.
चम्या.
त्याच्यामुळे काही पण करून माका दूध काढूचच होता, तर काढून घेतले कसा बसा.
पथक संघ. अर्धा तांबेच दूध भेटला, कारण गायका येऊन जास्त दिवस झाले होते, त्याचा वासरू पण मोठा झाला आणि ह्या निघताच झाला मला त्याची आऊस दूध देत नाही. तर गरम गरम दूध बाटलीत भरलंय आणि ही बाटली आमची लहान पोरांची असते ना दूध पाजूची, तीच बाटली आम्ही घेतला आमच्या ह्या लहान पोराका.
कोण इला कोण इला हा कोण इला
तर बाटली बघून तर धावत इला, कारण त्याका माहिती आहे आपल्या दूध कशातनं भेटतं, तर या बाटलीतनं भेटता. रसा पटापटा धावत येता, सवय झाली का ह्या बाटलीची.
काय या
तर असा गोलगोल घिरटे घाली होते बघा दूध मिळवण्यासाठी.
काय या हा
तर थोडासा मी पण त्याच्या वांगडा खेळले आणि त्याका दूध पाजवूक लागले. मरणाचा भूक केलेला होता, त्याच्यामुळे पटापटा दूध पियत होता बघा. आणि एकदम शाप झाला हो, सुकला, कारण त्याका लहानपणापासून दूध तुटलेला त्याचा, त्याच्यामुळे त्याका कसा बसा आम्ही जगवलं ह्या बाटलीच्या दुधावर. मग काय दूध बीत भरून झाल्यावरती पहिला गेलं इस्तव पेटवू का, चुली का इस्तव घातलंय आणि पाणी तापत ठेवलंय, कारण पप्पा येणार होते आणि मम्मी पण खादीच्या अंगान सगळ्यांका आंघोळ करू लागतं संध्याकाळी, नाहीतर काय रात्रभर झोप नाही लागूच. तर इस्तव पेटवून घेतलंय. तर मंडळींनो इस्तो वगैरे पेटवून झाल्यावरती पटपट कोंबडी झाकून घेतले, कारण तिनसान झालेली होती कोंबडी आपल्या खुराडाच्या दिशेने गेली होती, तर त्यांका झाकून घेतल्यानंतर थोडासा मांजराशी खेळलंय. आमचो मंगू हा, तर असं झोपून होतो मस्त. आणि नंतर का मासे निटावूक घेतले, तर मासे आणून ठेवलेले होते फ्रीजात, मी येणार म्हणून खास, कारण माका तिकडे मासे मिळत नाही. तर मी तर हापापलेला होते आणि माझ्याबरोबर ही मांजरा पण हापापलेली होती, कारण आम्ही इल्यावर जास्त करून घरात मासे येतात, नाहीतर यांका पण भेटत नसतात. तर ही पण अशी उपाशी असतात, तर कसे औंढे गोडतात ते बघा माशाक बघून. आणि ह्यो आमचो गोलो कसो हात मारता बघा माशावर, तर असो हात मारून म्हणत होतो माका पण देवा आहे, माका पण भेटत नाही, तू एकटाच नाही या जगात, मी पण आहे, माका पण मासे भेटत नाही. तर ते निटावूक लागले आणि त्यांका टाकले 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 बिचारी ती मांजरा. आणि माका मस्तपैकी माशाचा भाग ठेवलाय. आणि मधी मधी वसवस करत होती, मार पण खाल्ला नाही माझ्याकडनं. माका वाटतं ह्या घरच्यांनी जवळजवळ ह्यांका महिनोभर मासो माशाचो वासच दाखवला नव्हतं वाटतं, म्हणून एवढी उतावळी झालेली होती. तर त्यांका त्यांची पण हौस पूर्ण झाली, तृप्त झाली ती मांजरा टकले खाऊन आणि काटे खाऊन. आणि मग असं मस्त निटावून घेतले मासे.
देवा बाबा खाज उठवले नको आता. आता मस्त भूक लागली.
अरे मी अरे माझ्या व्हिडिओच्या मध्ये कशा येतात बोस दाखवू.
आंघोळ न करणारा माणूस.
हवा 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 <laughs> नाही दिसत.
मासे निटावून झाल्यावर फोडण्याचं कापून ठेवले आणि पहिलं चिबूड कापून घेतले, कारण चिबूड पिकलेले होते. वरना कच्चो दिसत असलो तरी आतमधनं पिकलेलो होतो, थोडं वेगळ्या प्रकारचं चिबूड होतं. आणि यंदा चिबूड तर होते भरपूर, पण एवढी हुंडला झालेली हो बारीक बारीक, कारण पावसामुळे वाटोळा झालेला, पिंगळे बिंगळे इलेले, त्यामुळे चांगले झाले नव्हते, वेली सगळे सुकून गेले. तर साखर टाकून मस्त असं चिबूड कापून घेतले. माका साखर टाकलेलं चिबूड लय आवडता. आणि मस्तपैकी पेट भरून दाबून खाल्लंय, घरच्यांक पण दिलंय. आणि मग माशाची फोडणी टाकून पहिली घेतले, झणझणीत अशी फोडणी दिली आहे माशाची, मस्त असं कालवण बनवलंय. बघा कसा दिसतं आता चमचमीत, बघित राहा फक्त. कांदो टोमॅटो मिरची बिरची टाकले सगळा. आणि मम्मीकडे दिलेला डिपार्टमेंट भाकरे बाजूचा आणि माझ्याकडे होता म्हावरा रांधूचा. तर मम्मीचो पॅटर्न थोडं अलग आहे. ती काय करता, मोबाईलाचे सिरियल लावून ठेवता अशी, आणि सिरियल बघित बघित एक एक भाकरी थापीत तिका चार तास लागतात एका भाकरीका. तर अशा प्रकारे ती भाकरी भाजतात, पण चांगले भाकरी भाजतात, सगळे फुगवतं असे मस्त. आणि इकडे माझी पण फोडणी देऊन मस्त लाल लाल दिसत होती फोडणी तयार झालेली. त्यात मसाला टाकले कांद्या खोबऱ्याचो, आणि मस्त ढवळून मग त्याच्यात भेंडो टाकून घेतले, कारण माका भेंडो टाकलेलं मा म्हावरांना लय आवडतं, कारण भेंड्याची चव वेगळी लागते त्याच्यात, मस्त होतं तशी मा मा मच्छीमध्ये भेंडो टाकल्यावर. तुम्ही पण एकदा ट्राय करून नक्की बघा. त्याच्यानंतर असो आमटाचो कोळ टाकले आणि मासे बिशे टाकले आणि चांगलं शिजत ठेवले. आणि शिजून बिजून झाल्यावरती मस्त ताटा वाढले आणि असो आडवो हात मारले ना माशावर आणि भेंड्यावर, काय सांगू तुमका. मस्तपैकी जेवण घेतले आणि मग सं रात्री झोपून दिले, कारण सकाळी उठून परत भात कापूक जायचा होता, रेमान चढ लागतं. तर पुढचं ब्लॉग नक्की बघा आणि तुमका ह्यो ब्लॉग आवडला असत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं सपोर्ट आणि आशीर्वाद असंच माझ्या पाठीशी कायम राहून द्या. आणि मी तुमका असेच नवनवीन कोकणातले व्हिडिओज दाखवत राहान. Thank you.